सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. हिवाळी Krida स्पर्धा केंद्र स्तर 2024-25, केंद्र गवाने, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आयोजित स्पर्धा दिनांक 11/12/2024, स्थळ गवाने, शाळा नंबर 1 येथे संपन्न झाल्या. क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, गावचे सरपंच, उपस्थित पालकवर्ग यांचे केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शेट्टेबाई यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक प्रतिनिधी, विद्यार्थी प्रतिनिधी यांचे श्री कुंभार सर यांनी स्वागत केले. स्वागत समारंभानंतर विद्यार्थ्यांनी क्रीडा ज्योत आणली व सर्वांनी एकत्रित क्रीडा शपथ घेतली. आजच्या क्रीडा स्पर्धांसाठी कबड्डी, लंगडी, लांब उडी, उंच उडी, थाळीफेक, गोळाफेक या क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवले.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
सर्व क्रीडा प्रकार संपल्यावर मध्यांतरानंतर वेळ आली ती पारितोषिक वितरण समारंभाची. कार्यक्रमासाठी उपस्थित केंद्र मुख्याध्यापक तसेच सर्व शाळेंचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ यांच्या हस्ते पारितोषिक वितरण सोहळा अतिशय आनंद उत्साहात संपन्न झाला. पारितोषिक वितरण समारंभानंतर केंद्र मुख्याध्यापिका सौ शेट्टेबाई यांनी आपले अध्यक्षीय मनोगत मांडले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.